स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली व उमदी पोलीस ठाणे यांची कारवाई. उमदी येथील जबरी चोरीचा गुन्हा उघड, 2.5 कोटी रुपयांची रोकड जप्त. दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी 3 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास फिर्यादी व फिर्यादीचा ड्रायव्हर असे त्यांच्याकडील ब्रेझा गाडीतून उमदी येथून विजयपूर येथे कामानिमित्त जात असताना मोरबगी गावच्या अलीकडे ब्रिजवर एका पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार फिर्यादीच्या गाडीस आडवी मारून त्या गाडीतून चार अनोळखी इसम उतरून फिर्यादीस काठी व रॉडने मारहाण करून जखमी करून त्याचे कब्जातील रोख रक्कम, सोन्याची अंगठी, मोबाईल व फिर्यादीची गाडी जबरदस्तीने चोरून नेली.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती.
तसेच फिर्यादीचे ड्रायव्हर यास पायावर दगडाने मारून जखमी केले आहे. सदर बाबत उमदी पोलीस ठाणेस वरीलप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सुनील साळुंखे यांनी सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून सदर गुन्ह्याबाबत मार्गदर्शन करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते.
पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली.
सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व उमदी पोलीस ठाण्याच्या टीम तयार केल्या होत्या.
आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली.
सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन केले होते.
गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे.
सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकातील नागेश खरात, अनिल कोळेकर, सागर टिंगरे, संदीप नलावडे यांनी तांत्रिक माहितीचे विश्लेषण व बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे कोत्याव बोबलाद येथील कोत्याव बोबलाद ते विजयपूर जाणारे रोडवर झेंडे वस्ती येथे थांबलेले आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाली.
त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत.
नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे कोत्याव बोबलाद येथे जाऊन कोत्याव बोबलाद ते विजयपूर जाणारे रोडवर झेंडे वस्तीवर सापळा लावून थांबले असता तीन इसम संशयितरित्या झेंडे वस्तीवर थांबलेले दिसले.
ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांना नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे रवी तुकाराम संधी, वय 43 वर्ष, राहणार माळीवस्ती, उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. अजय तुकाराम संधी, वय 35 वर्षे, राहणार माळीवस्ती, उमदी, सध्या राहणार गोकुळ पार्क, विजयपूर, राज्य कर्नाटक. चेतन लक्ष्मण पवार, वय 20 वर्षे, राहणार इंडी रोड, विजयपूर, राज्य कर्नाटक अशी सांगितली.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, दोन मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती.
त्यांच्याकडे अधिक चौकशी करता त्यांनी मोरबगी गावाजवळील पुलावर अनिल कोडग यांची ब्रेझा गाडी थांबवून त्यांच्याकडील रोख रक्कम, सोने व ब्रेझा गाडी जबरीने चोरी केल्याची कबुली दिली. दरम्यानच्या काळात उमदी पोलीस ठाणेकडील संतोष माने यांना बातमीदारांकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आणखी काही आरोपी हे उमदी येथील चडचण रोड माळावरती थांबलेले आहेत.
तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले.
मिळालेल्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व त्यांचा स्टाफ सदर ठिकाणी जाऊन सापळा लावून थांबले असता त्यांना सदर ठिकाणी 4 इसम थांबलेले दिसले.
आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली.
तसा त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे लालसाब हजरत होनवाळ वय 24 वर्षे, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली.
आदिलशाह राजा अहमद अत्तार वय 27 वर्षे, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे.
सुमित सिद्धराम माने वय 25 वर्षे, राहणार कोकणी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. साई सिद्धू जाधव वय 19 वर्षे, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली अशी सांगितली.
त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे.
त्यांच्याकडे तपास केला असता त्यांनी वरील नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली. यातील अटकेत असलेला आरोपी यांच्याकडे गुन्ह्याचे व गुन्ह्यातील मुद्देमालाच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सांगितले की साई जाधव हा फिर्यादी यांच्याकडे काही दिवसापूर्वी कामाला असल्याने फिर्यादी हे त्यांचे कारमधून पैसे घेऊन जात असल्याबाबत त्यास माहिती होते.
आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.
सदर फिर्यादीचा ड्रायव्हर यांचा मुलगा साई जाधव यास फिर्यादी हे दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी त्यांचे कारमधून पैसे घेऊन जात असल्याबाबत माहिती मिळाल्याने अजय संधी याच्यासोबत अन्य आरोपी यांनी मिळून पैसे चोरी करण्याबाबतची योजना आखली होती. तसेच आरोपी अजय तुकाराम संधी यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल हा त्याच्या घरी गोकुळ पार्क, विजयपूर, राज्य कर्नाटक येथे ठेवला असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, उमदी पोलीस ठाणे व स्टाफ असे आरोपी याने दिलेल्या निवेदन पंचनाम्याप्रमाणे त्याचे घरी जाऊन बेडच्या आतमध्ये सदरची लपवलेली रक्कम पंचनाम्याने जप्त करण्यात आलेली आहे.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, 2 मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी.
आरोपी सुमित सिद्धराम माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पुणे शहर येथे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहे.
उमदी पोलीस स्टेशन येथे 14 एप्रिल रोजी पहाटे हायवे रॉबरीचा प्रकार घडलेला होता, ज्यामध्ये फिर्यादीने दिलेल्या तक्रारीनुसार 3 लाख रुपये कॅश, एक सोन्याची अंगठी, 2 मोबाईल फोन आणि फिर्यादी वापरत असलेली गाडी, फोर व्हीलर गाडी हे आरोपींनी त्याच्याकडून लुटलेली होती. पोलिसांनी तात्काळ या गुन्ह्याची नोंद घेऊन तपास सुरू केला, ज्यामध्ये एकूण 7 आरोपी त्यामध्ये निष्पन्न झाले. आरोपींची संख्या बघता त्या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा कलमवाढ करण्यात आली. आरोपींकडून आम्ही पुढं जप्ती जेव्हा केली, त्या जप्तीमध्ये फिर्यादीनं दिलेल्या मुद्देमालापेक्षाही जास्त रक्कम त्या ठिकाणी आम्हाला आढळून आली. गुन्ह्यामध्ये एकूण 3 लाख रुपये कॅश सांगण्यात आली. त्यानुसार आरोपींची जेव्हा आपण घरझडती घेतली, शोध घेतला, त्यामध्ये एकूण जवळपास 2.5 कोटी रुपये कॅश ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. त्याचबरोबर फिर्यादीची गाडी सुझुकी ब्रेझा ही फोर व्हीलरसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर आरोपींना हजर केलं असता आरोपींना 6 दिवस PCR मिळालेला आहे. या दरम्यान आम्ही अधिकचा तपास करणार आहोत. ही कॅश कुठून आली याबाबतही आपण आयकर विभागालाही कळवलेलं आहे. त्यांच्याकडूनही चौकशी चालू आहे आणि पुढची कारवाई पोलीस विभाग त्याचबरोबर आयकर विभागही करत आहे.